श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये मी अश्विन देशमुख तुमच्या सर्व सेवेकरी स्वामी भक्तांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ खास ज्या महिलांसाठी आहे. खूप महिलांच्या मागण्या होता की ताई व्यसनासाठी काहीतरी सेवा सांगा, त्या व्यक्तींसाठी ही सेवा आहे. ही सेवा नक्की करा. ही सेवा केंद्रा थ्रूच आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. ठीक आहे, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट करायला श्री स्वामी समर्थ कमेंट करायला तर मुळीच विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजची खास सेवा व्यसन असलेल्या माणसांसाठी सात गुरुचरित्राची पारायणं, कोणत्याही गुरुपुष्प मुहूर्तावर संकल्प सोडून गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात करावी. सात गुरुचरित्राची पारायणं व कालभैरव अष्टक 11 वेळेस म्हणावं. महिलांनी 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणावं व मल्हार सप्तशतीचे 21 पाठ कोणत्याही रविवारी म्हणावे. कोणत्याही रविवारी मल्हार सप्तशतीचे 21 पाठ करायचे आहे संकल्प सोडून. आणि श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त 3-3 वेळेस म्हणायचे आहे. 11 वेळेस कालभैरव अष्टकही न चुकता म्हणायचं आहे. 11 वेळेस ज्यावेळेस तुम्ही 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणाल त्यावेळेस स्वामींचं 11 वेळेस कालभैरव अष्टक स्वामींचा 11 माळी जप हा तुम्हाला करायचा आहे. आणि ते पाणी तुम्हाला ज्या माणसाला व्यसन आहे त्या माणसाला ते पाणी तुम्हाला द्यायचं आहे. आणि श्रीसूक्त पुरुषसूक्त 3-3 वेळेस वाचायचे आहे. बघा तुम्हाला ह्या सेवेने नक्कीच फरक पडेल. आणि आणखी अजून महत्त्वाचं आहे, महादेवाच्या मंदिरातही तुम्हाला नित्यनियमाने महादेवाचा अभिषेक करायचा आहे. नित्यनियमाने रोज तुमची जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत तुम्हाला नित्यनियमाने महादेवाचा अभिषेक करायचा आहे व 108 नामावली महादेवाच्या अभिषेक करताना तुम्हाला म्हणायच्या आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.